वा वा, किती भारी. चित्रगुप्ता, इकडं पाय ना तू, तुझा चाललाय काय?
अरे देवा, इंस्टावर रील्स पाहतोय ना.
अरे इथं होड्या भारी अप्सरा नाचते आहे आणि तू रील्स पाहतोस.
अरे देवा, ते अप्सरांचं काय करतोय? रील्स पाय ना रील्स. अरे देवा, आता ऑनलाईन झालाय ना सगळा.
कुठे काम नाही धाम, 11 वाजलं. त्या भात शिजवलाय त्या खाय जाय बैला चाराय ने. सकाळचा 11 वाजलं तावधर झोपा घेतात येड्यासारखं चाळ. बैला चाराय ने, भात शिजवलाय त्या खाय ने.
आयलंय आयलं तर आयलंय, काम नाही, सकाळच दिला उठून. मस्त रातचे सपना पाहावे का सकाळचे काहीतरी चांगला खायला भेटल. सकाळच घोडं खायला भेटत आहे. हे देवा, अरे काय हे घरात जन्माला घातलास? एखादा अंबानीच्या घरात जन्माला दियाचा. कोठा अंबानी कोठा मी. हे देवा.
अरे ओ चित्रगुप्ता, धरतीवर चाललाय काय?
काय?
कोण माझी धरतीवर आठवण काढत? अख्खा स्वर्ग हिलाय लागलाय.
अरे देवा, आठवण नाही, लोका तुला शिव्या देते आहे.
शिव्या? अरे पण मी केलाय काय?
अरे देवा, तुला पाहायचं आहे ना कोण शिव्या देत आहे? थांब तुला दाखवतोय. बाय बाय.
काय रे,
काय
का असा चांगले बसलाय?
काय काय करू काय? एवढा शिकलो पण नाही नोकरी, नोकरी नाही तर घरचे सांगत आहे तुला पोरगी कोण देईल. काय सांगायचं आता? गोऱ्या पोरग्या शिकेल यांना.
अरे आराम करा, आम्ही कुठे एवढं शिकलो, आमची जिंदगी तशीच.
अरे तशीच रे तशीच, पण काय करू? सांग ना काय करू? अरे हा सगळा देवामुळं झालाय. अरे एखा चांगले घरात जन्माला ये तू तर मजा मार तू. काय सांगू तुला, फार डोक्याला वैताग आहे वैताग.
वैताग कधवासून वैताग वैताग ऐकतोय.
हा, आपल्याला नाही वैताग, आपली जिंदगी नाही तशी.
हो रे? अरे आला का मग नोकरी नाही, मग नोकरी नाही, मग कोणी पोरगी नाही दे, मग तर कोडा आंबा नाही, मग मग कोडं माझा घर का सुट्ट्या रडत.
हा, बैला तार तू ह्या कर तू, आपला नाही तसा काय तिला.
हो रे? आजपर्यंत होयाची किती पूजाचा मार खाला हवा.
हे देवा.
अरे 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 चित्रगुप्ता, हा होडा शिकलाय पण गरीबात जन्माला आलाय आणि वरून याला नोकरी नाही.
हा?
याच्यात ना तुझी चुकी आहे.
माझी? आता माझी काय चुकी त्याच्यात?
हा. अरे चित्रगुप्ता, तुम्ही ना त्याच्या पाप पुण्यात काहीतरी घोळ केलायच.
आता मी काय करू घोळ?
मला बाकीचा नाही माहीत, तुम्हीच केला आहेस.
थांब, आता दोन्ही रजिस्टरा गवसून काढायला लागतील, चेक करायला लागेल त्याच्यावर काय घोळ झालाय तो.
मला बाकीचा माहीत नाही, हा होडा स्वर्ग हिलायला लागला. दोष त्याच्यात नाही, दोष आपल्यातच आहे. चित्रगुप्ता, त्याच्यासाठी ना आपल्याला काहीतरी करायला लागल.
अरे देवा, चूक आपली नाही, चूक त्याचीच आहे. ते जर अजून थोडं कष्ट केलं असतं ना, त्याला यश नक्कीच भेटला असता. पण हा जर भाकर जोड्यावाने हिंडतो त्याला कसा यश भेटल?
नाही नाही चित्रगुप्ता, मी तुमचा काय आता ऐकूनच नाही घेणार. त्याला ज्या लागल त्या तू दे, पण दिल्याशिवाय येऊ नको.
आयले देवाचाही सतरा नखर. देवा, मी आता जातो, त्याला ज्या लागल ना त्या मी देतो. असा तर जाता नाही येणार. मी आता साधूच्या रूपात जातोय.
देवा, कसा वाटला माझा रूप?
रूप भारी आहे, पण देऊन येजो तिकडे, नाही तर मागच येशील तू.
हो देवा. देवा, आता जातो, तिला काय पाहिजे तेवढं देऊन टाकतो. पण द्यायचं काय?
द्यायचा काय म्हणजे, त्याला ज्या लागल त्या दे, पण दिल्याशिवाय परत येऊ नको. पण असा काहीतरी दे का त्याला उपयोग पडेल असा दे, ना तर येशी तसा धावत.
देवा, पाहत रे तू, तिला ज्या लागेल त्या देतो मी. आता जातो धरतीवर.
जाय, पण दिल्याशिवाय काय येऊ नको परत. हा गेलाय पण खरी, पण हा काय करतो आता त्यालाच माहीत.
आलो तर खरी, पण हा तो उद्या पहिला चालतो. देवाने सांगलाय त्याला लागेल त्या दे, पण देईनच. आता त्याला जाऊन भेटतो. अरे बालका, अरे तूच बालका?
मी?
हा.
अरे बाबा, लग्नाचा वय झाला आणि तुम्हाला बालक सांगतोयस?
अरे बालका, आज तुझं लग्न ना होईल म्हणजे तू बालकच आहेस.
हा, ते तर आहे बुवा बालक. अरे पण तू तिकडं मागत हिंडायचा, इकडे काय करत हिंडतोय? मी इकडे बैला चारतोय. अरे वैताग आलाय मला तर. असं वाटत आहे ना त्या तुझ्याच वाणी अशी दोन चार कपडे उचलाय आणि हिंडावा मागत. काय करायचा, फार डोक्याला वैताग आहे.
अरे बालका, नाराज नाही व्हायचा, त्यात आहे त्यात समाधान मानून घ्यायचा. कष्ट केल्याशिवाय फळ भेटत नाही.
अरे कष्ट रे कष्ट, पण किती कष्ट करायचं? कष्ट करून करून हाल झालंय. तू मला शिकवतोयस. मला एक सांग, तुझा लग्न झालाय? अरे जाऊ दे, तुला सांगून ना काय सांगण्यात काहीच मजा नाही.
नाही.
तूच तर हा असा हिंडतोयस आणि तू मला शिकवतोयस.
अरे बालका, तसं नाही, आम्ही संन्यासी माणसा, आम्हाला लग्न करता येत नाही.
नाही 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 बाबा, तुझ्यात ना नेमकी काहीतरी घोळ असेल.
नाही रे बाबा, तसं कायच घेऊ नाही.
तसा नाही, तू ना खरून काहीतरी ना घोळ केला असेल मगून तू असा हिंडतोस. असा म्हणजे तू अजून तुझा काही जास्त वय नाही, तू ना फिक्स काहीतरी घोळ केला आहेस आणि तू इकडं आला आहेस.
नाही रे बाबा, आपण संन्यासी माणसा.
तुझा माझ्याकडे काही काम आहे का? हे पहा, हे खिसा रिकाम आहेत. ह्या बंडी ह्याही दुसऱ्याचा, ह्या चड्डी ह्याही दुसऱ्याचा, कधी धर. एवढा शिकलो मोठा झालो पण नाही नोकरी. तर काय सांगू तुला, जाऊ दे ना.
अरे बालका, मी मागा नाही येईल, पाहिजे तू माझ्या माग.
अरे तुझ्याकडे आहेच काय का मी मागू तू मला देशी? काय आहे काय तुझ्याकडं? तूच तर आधीच तर हा असा अर्धे अर्धे कपड्यांवर हिंडतोयस, तुलाच तर त्या कपडे नाही, तू मला काय देशील?
अरे बालका, मागून तर पाय. अरे बालका, तसं नाही.
मागू नाही तर तवडलीच कपडे आहेत.
अरे बालका, मागून पाय म्हणजे तसं नाही, तू माझ्याकडे काहीतरी माग.
अरे मग असं सांग ना का माग, पण अरे तुझ्याकडे पाहून तू देशील काय? हा? काय देशील काय मला?
अरे बाबा, तू मागून तर पाय,
<laughs> आता तुझ्याकडे मी काय मागू?
एकदा मागून तर पाय. अरे बालका, काहीतरी माग तू, लागेल त्या देतो मी, तू माग एकदा काहीतरी.
अरे बाबा, तुझ्याकडे आहे काय दियासारखा? ऐक, तू तू जाय तिकडं, तू बी मागत हिंड.
अरे बाबा, माझा आहे, काहीतरी माग तू.
अरे नको रे, तुझा माल काहीच नको, माझ्याकडे दिया काहीच नाही, तू मला लाजीरवाना गरज सुटलाय. ऐक बाबा, माझ्यापेक्षा तुला फार वैताग आहे, तू ना जिंदगीला फार कटाळा आहेस, मला माहित आहे.
अरे बालका, मागून तर पाय.
ए बाबा, अरे नको रे मला तुझा काही. ऐक, तू जाय, मला ना बैला चारून पटकन घरी जायचं आहे, तू ऐक.
अरे बालका, ऐकत जा. काय सांगू आता हे बालकाला, बालक हे ऐकत नाही. देव तर सांगत होता दिल्याशिवाय बाई येस नको परत. आता करायचं काय बालकाचा? बालक हे ऐकू राहिला नाही, करायचं काय आता? तिकडे गेलो तर देवही भांडेल. काय करावं, हात हा ऐकत नाही, हाय घेत नाही काही. देवाने ठेवला वैताग करून डोक्यात. थांब, देवाला फोन करून दे.
हा बोल ना चित्रगुप्ता.
देवा, हा बालक तर ऐकून आला नाही.
काय झाला?
अरे देवा, तो घेत नाही, तुम्ही काय करू?
अरे चित्रगुप्ता, दिल्याशिवाय परत येऊच नको.
हा बालक तर ऐकून आला नाही.
नाही, ठेव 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 फोन. एकदा का दोनदा.
हा, ते देवाने ठेवला फोन. त्याला काहीतरी द्याच लागेल.
चित्रगुप्त आहे ना, पटकन द्यायचा पटकन यायचा ना.
अरे बालका,
अरे बाबा, मला नाही काही लागत.
एकदा मग काहीतरी मागून पाय.
अरे याच्याकडे आता काय मागायचा? काय मागून बिगून आणेल हो ते तर पैसा हो, पण ती लाज कोणाला माल. हा तर सांगा तू काहीतरी माग. काय मागायचं आहे खड? तो ऐक नाही, काहीतरी मागायच लागत ता हो जाईल. बाबा, तुला काहीतरी द्यायचं आहे ना मला?
हा.
मागीन ते देशील ना तू?
हो, मागून तर पाय तू.
पाय हो.
हो.
मग गायशाप पुडी दे बर.
गायच्या पुढे.
मला वाटलं तर तू नाही देस, तुझ्याकडे नसल तर आम्ही नव्हतो मागत.
अरे बालका, तसं ना, माझ्याकडे आहे सगळ्या वस्तू आहे. दुसरं काहीतरी माग, मोठं माग. ते गायछाप सोडून काय गाय छाप?
मागला ना तू आता जाय, काहीतरी मागला ना मी तुझ्याकड, जाय. मला आता काय नाही लागत, जाय.
काय मागून मागून काय गाय छाप मागली. ते चांगला दुसरं मागा पाहिजे, धन दौलत बंगला गाडी. जाऊ दे, देवाने सांगले तेवढं देऊन टाकले.
आयची याचाही मोठा वैताग, ह्या माग त्या माग, ह्या माग त्या माग, काय मागून मागून काय मागायचा? हा देऊन देऊन काय देता मला? काही का असं ना, गाय शाप दिली म्हणजे फार मोठी गोष्ट. अरे पण तो सांग काहीतरी माग, मोठा माग काहीतरी मागाय लागल. ए बाबा थांब.
हे जाऊ दिला, काहीतरी मागल, जाऊ दे पटकन. बालका, मला माहित होतं तू काहीतरी मोठं मागशील, काय माग तेवढा माग.
ह्या ना चुनापुडी.
हॅलो मित्रांनो, तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि मित्रांनो, कामं करा कामं, कुणी द्यायला येत नाही, देव काय आपल्याला देणार नाही, आपण कष्ट केल्याशिवाय भेटणार नाही. हा व्हिडिओ फक्त मनोरंजन म्हणून आम्ही बनवला. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा झाला व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.